हिंगोली लोकसभेचे अपक्ष उमेदवार शिवाजी जाधव मतदारसंघाच्या प्रचार दौऱ्यावरून साधला पत्रकारांशी संवाद. 15 हिंगोली लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव यांचा प्रचार दौरा सुरू झाला असून ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव हे मतदारांना भेटीगाठी मोठ्या प्रमाणात करत आहेत. मतदारसंघात मोठ्या प्रमाणात सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, असे अनेक प्रश्न आहेत. मात्र याकडे कुणीही उमेदवार निवडून आल्यानंतर लक्ष देत नसल्याची प्रतिक्रिया लोकसभा उमेदवार शिवाजीराव जाधव हे मतदारसंघातील हदगाव इथे आले असता त्यांनी पत्रकारांशी दिली. तेज मराठी न्यूजसाठी गजानन जिदेवार, हदगाव.
शिक्षण उपलब्ध नाही आणि बेरोजगारी खूप वाढली, त्याच्यावर पर्याय व्यवस्था काय आहे?
खरं म्हणजे मी या मताचा आहे, भारतातली शिक्षण पद्धती बदलायला पाहिजे, आमूलाग्र बदल झाला पाहिजे. ते स्किल डेव्हलपमेंट शाळेपासून सुरुवात केली पाहिजे, वेगळं नको. शाळेमध्ये 6व्या 7व्या वर्गापासूनच ते तुम्ही सुरू करा. शाळेतली सुतारकाम, गवंडीकाम, इलेक्ट्रिशियन सगळी कामं त्या पोराकडून करून घ्या. सगळं एवढं त्यांना तयार करा की तुम्हाला नोकरी जरी नाही मिळाली, 12वी नंतर तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहाल. मुली असतील त्यांना शिवणकाम असेल, काय तुम्हाला सलून असेल, अशी बरीचशी गोष्टी आहेत की त्यांना हे कर. माझा उद्देश आहे MIDC मध्ये चांगले आधुनिक मोठे मोठे प्रकल्प आणायचे. हजारो एकर केंद्र शासनाची जमीन पडीक आहे, केंद्र शासनाचे प्रोसेसिंग युनिट इकडे आणता येतील, मला मोठे प्रकल्प आणता येतील आणि बरंच काय तुम्हाला या माध्यमातून करता येईल. ग्रामीण भागात मी आतापर्यंत एवढ्या नोकरी मुळावे घेतले, जॉब कार्ड दिलेत, बऱ्याच शेकडो तरुणांना नोकरी लागलेली आहे. त्याप्रमाणे त्या माध्यमातून एखादी प्लेसमेंट एजन्सी इथं ठेवून की बाबा इथं त्यांना माहिती नसतं कुठं जॉब आहे काय आहे, खेड्यात राहून दहावी पास 12वी पास मुलांना तिकडे बाहेर जा, गावाबाहेर पडा.
एक शेवटचा प्रश्न घेतो.
कोणाशी नाही आहे, मी एक नंबरला आहे, मला माहित नाही 2 नंबरला 3 नंबरला कोण आहे. या निवडणुकीत मी जिंकणार आहे. माझी लढत कोणाशी माहीत नाही मला, मी एक नंबरला आहे. सगळीकडे मी आज एक जवळपास सगळ्या मतदारसंघाचा दौरा केलेला आहे, 1-2 विधानसभा सोडले तर मला सगळीकडे पाठिंबा आहे.
सर, तुम्हाला
बाकी उमेदवारांचे विषयी मी काही टीका टिप्पणी करू, मी मगाशी सांगितलं, मला लोकसभेत जाण्याची माझी इच्छा आहे, विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये, म्हणून एक एका पक्षामध्ये राहून मी काम केलं.
सर सर,
आता त्या मी जे वस्तुस्थिती आहे ती तुमच्या समोर मांडतोय, मला कोणाविषयी काही बोलायचं नाही.
सध्या युतीचे.
महायुतीचे.
त्यांनी त्यांचे उमेदवार त्यांनी दिलेले आहेत, त्याविषयी मी काय बोलू. आता जर असे उमेदवार मी तर सगळीकडे प्रचार असाच करतोय की जे निवडणुकीला उमेदवार उभे आहेत त्यांची तुलना करा आणि खरोखरच हे खासदाराचे कर्तव्य बजावू शकतील काय पार्लमेंटमध्ये, आपला प्रतिनिधी म्हणून सक्षमपणे काम करू शकतील काय, असं तुम्ही विचार करा आणि योग्य उमेदवाराला निवडून द्या. मी मगाशी त्या इथल्याच लोकलच्या तुमच्या उमेदवाराला विचारलं होतं पत्रकारांनी, साहेब तुमची हिंगोली जिल्ह्यात तर ओळखच नाही, हदगावच्या बाहेर ओळखच नाही कुठे, मग काय आहे तुम्ही? काही नाही, उत्तर नाही, काही प्रश्नाचे उत्तरच दिले नाही पत्रकारांना. तुम्हालाही अनुभव आला असेल. दुसरे उमेदवार त्यांना विचारलं फॉर्म भरल्यावर, बाय तुमची मतदारांना काय अपील आहे, आव्हान काय आहे, तुम्हाला खासदार म्हणून का निवडून द्यावं? तर म्हणले ते तुम्ही जाऊन सत्तारूढ पक्षाचे उमेदवार आहेत त्यांना विचारा. जर तुम्हाला पक्ष त्या पत्रकारांचे प्रश्नच जर तुम्हाला समजणार नसेल तर 5-10 वर्ष तुम्हाला तर पार्लमेंटमध्ये काय चाललंय हेच कळणार नाही, सगळं डोक्यावरून जाईल. म्हणून हे योग्य उमेदवाराला निवडून द्या. आणि मला असं म्हणायचं की खासदाराला जे काही गुण लागतात, एक लोकसभेचा प्रतिनिधी म्हणून लागतात, ते सगळी माझ्याकडे आहेत आणि मी सक्षमपणे लोकसभा सदस्य म्हणून, हिंगोली लोकसभेचा प्रतिनिधी म्हणून मी काम करू शकतो. आणि हिंगोली जिल्हा, हिंगोली लोकसभा जो महाराष्ट्रात मागासलेला आहे, किनवट भाग असेल, इतर काही भाग असतील, तर हिंगोलीला मी महाराष्ट्रात नंबर 1 करण्याचा मानस आहे.
आपण
मी ॲडव्होकेट शिवाजी जाधव सगळ्यांना परिचित आहे. सगळ्यांना जर आश्चर्य वाटतं की मी सर्वोच्च न्यायालयात वकिली केलेला आणि कसा मी एवढा मोठा कसा निर्णय घेतला, अपक्ष का उभा राहिलो. मी इथं अनोळखी नाही आहे, अपरिचित नाही आहे, सगळे मला ओळखतात आणि मोठी प्रॅक्टिस सुप्रीम कोर्टाची आज माझ्याकडे तिथे भारतातले सर्वात जास्त काम, सगळ्या देशातल्या वकिलात 8-10 वर्ष माझ्याकडे जास्त काम, एवढं सगळं सोडून आपल्या भागात इथे आलेलो आहे. आणि याचा मी पूर्ण मला कल्पना आहे की अपक्ष म्हणल्यावर किती तुमची कार्यकर्ते, तिथं तुमची बूथ यंत्रणा, हे सगळं यामध्ये कदाचित कमी पडेल, परंतु मतदार तेच माझे कार्यकर्ते, तेच माझे पोलिंग एजंट असतील.
सर.
आज सुप्रीम कोर्टामध्ये काम करत असताना महाराष्ट्रातल्या प्रत्येक वकील संघातून, प्रत्येक कोर्टातून, न्यायालयातून माझ्याकडे काम आलं. शिवाजी जाधवला ओळखत नाही तसा महाराष्ट्रामध्ये एकही न्यायालय किंवा एक वकील संघ नाही. 100% वकील मित्र माझ्याबरोबर आहेत.
आज मी हदगाव कोर्टात गेलो, तिथे वकिला आमच्या बंधूंशी संवाद साधला. मी त्यांनी पूर्णपणे ग्वाही दिली की तुम्ही येत्या निवडणुकीमध्ये बरं झालं, तुमच्या रूपाने आम्हाला पर्याय मिळाला. इथे आमच्या दोन्ही पक्षावर नाराजी आहे, आम्ही त्यांना अजिबात मतदान करायची, शेतकरी बांधव नाराज आहे, हे सगळे हे त्यांच्या कुणीच समस्या सोडवलेल्या नाही आहेत. या पक्षावर, या युत्या आघाड्यावर नाराजी आहे. मग मला सगळी वकील मंडळी माझ्या मागे आहे. वकील आहेत, डॉक्टर मंडळी आहेत, प्रोफेशनल्स आहेत, चार्टर्ड अकाउंटंट्स आहेत, शिक्षक आहेत, आमचा शेतकरी बांधव आहेत. विशेषतः नवीन जे मतदार झालेले आहेत, जवळपास हिंगोली लोकसभेमध्ये 1 लाख नवीन मतदार झालेले आहेत, हे मतदार माझ्या मागे आहे.
या हदगाव
100% मला मिळेल. मी सगळ्या समाजाला, सगळ्या धर्माला बरोबर घेऊन चालणारा माणूस आहे. सगळ्यांचा पाठिंबा निश्चित मला मिळेल.
सर, आता पक्ष वारंवार,
हे आता कुठे राज्यातलं नेतृत्व जे असतं, देशाचं नेतृत्व असतं पक्षाचं, हे निर्णय ते घेत असतात. आम्ही कार्यक्रत्यांच्या हातात ते नसतं जागा सोडवून घेणे.
पण यावेळेस तुमचे तीन सोडले गेले नाही, म्हणजे काय तुम्ही कमी,
ते आपले सिटिंग MP होते, कमी पडले असा प्रश्न नाही. मगाशी सांगितलं तसं राज्याचं आणि देशाचं नेतृत्व हे सगळ्या गोष्टी ठरवत असतं. काही त्यांचे युतीचे काही मर्यादा असतील
पण यांनी जो
की जागा सोडून घेणे वगैरे.
जागा सोडून
मी दिल्लीत होतो, माझं काही खाजगी काम होतं आणि त्याच्यात आणि गेले. मी नव्हतो, जरासा निराशच होतो. मला माहीत होतं की जागा सुटणार नाही. इथं तुम्हाला लोकल पातळीवर हिंगोलीला बैठक घेऊन काही जागा सुटणार नाही आणि मला कल्पना होती की जागा सिटिंग MP आहे आणि ही जागा त्यांनाच हे मिळणार आहे असा मी ठरवलं होतं.
राज्याचे मंत्री आपल्या हिंगोली.
मी त्यांच्याशी संवाद नाही साधला. मला बाकी नेते मंडळांनी सांगितलं होतं की तुम्ही हे करा, अर्ज.
उमेदवारी अर्ज मागे घ्या म्हणून काही पक्षाच्या वतीने दबाव वगैरे काही आला होता का?
दबाव नाही, सांगण्यात आलं होतं की लोकसभेला अवघड असतं वगैरे.
बरं साहेब, वसमतमध्ये आपला साखर कारखाना आहे.
मी म्हणलं नाही, मला खात्री आहे, निश्चित मी निवडून येतोय.
वसमत.
2015ला हा 17 वर्ष बंद पडलेला कारखाना, माझं राहतं घर गहाण ठेवून पैसे खूप लागतात, करोडो रुपये. कारखाना सुरू केला, दरवर्षी आम्हाला 4-5 वर्ष बँकेचं लोन मिळालं नाही आणि त्याच्यामुळं आम्हाला खूप अडचणींना तोंड द्यावं लागलं. काही FRP pending राहिली, मग त्याच्यासाठी पण आता माझा प्रयत्न चालू आहे. बँकेचं लोन आम्हाला काही विरोधकांनी मिळू दिलं नाही. आज तुम्ही बघताय बड्या बड्या नेत्यांना 200 कोटी 250 कोटी कर्ज मिळालं, मला तर 15 कोटी कर्ज पाहिजे होतं, तर ते न मिळाल्यामुळे आमचा कारखाना अडचणीत आला. मी पाठपुरावा करत होतो, राज्याच्या नेत्यांना भेटलो, केंद्रात तिथे आमचा प्रस्ताव पेंडिंग आहे, तिथे नाही मिळाला आम्हाला. त्याच्याविषयी मी खुलासा दिलेला आहे. मला माहिती शेतकरी बांधवांची थोडी अडचण झाली आहे, थोडी म्हणजे चांगलीच अडचण झाली आहे, पण त्यांना निश्चित पैसे मिळाले.
पण त्याच्यासाठी विरोधी पक्षांना आपल्या कार्यालय आंदोलन.
आंदोलन नाही काय, शेतकरी अडचणीत असतात, त्यांना पैसे मिळायलाच पाहिजे शेतकऱ्याचे, त्यांची काय चूक आहे?
साहेब, आपल्यावर एक आरोप आहे.
कारखान्याचा आणि माझ्या उमेदवारीचा काय संबंध आहे? गेल्या 10-12 वर्षापासून मी मेहनत करतोय. आज मी दर आठवड्याला दिल्लीहून इथे येत असतो, सकाळी 2 वाजता उठतो अशा आणि 4-5 तास गाडीनं प्रवास करायचा, असं करून मी पक्ष वाढवला, कारखान्यासाठी झटलो. शेतकऱ्यांना निदान कारखाना झाला, तिथे कारखान्यामुळं ऊस लावायला सुरुवात केली शेतकऱ्यांनी. तुम्हाला माहिती आहे, ऊसाचं उत्पन्न चांगलं असतं, त्याचे पैसे जास्त मिळतात, सोयाबीन वगैरे तेवढे पैसे मिळत नाही.
तुम्ही उमेदवारी भेटली नाही म्हणून दिल्लीला.
तसं नाही आहे, उमेदवारी भेटली नाही मी नंतर मी इथेच होतो. त्यावेळेस ज्यावेळेस हे फॉर्म भरायला आलो, माझं ठरलेलंच होतं अपक्ष म्हणून मी फॉर्म भरणार. मधल्या काळात थोडंसं मी इकडे नव्हतो म्हणजे संपर्कात काही काळ, पण बाकी मी मला सगळे ओळखतात, सगळ्यांना माहिती आहे. ॲडव्होकेट शिवाजी जाधव मी आता ग्रामीण भागात प्रत्येक घरात पोचलेलो आहे.
शेवटी साहेब, मतदाराला आपलं नेमकं काय सांग?
एकच माझं विनंती आहे मतदारांना की तुम्ही जे निवडणुकीला उभे आहे त्यांची तुलना करा, सगळ्या बाबतीत तुलना करा, जात पात धर्म पक्ष काही विचार करू नका. लोकसभेमध्ये कोणता उमेदवार सक्षमपणे आपली भूमिका मांडेल आणि खरोखरच त्या लायकीचा उमेदवार असेल, कोणीही असो, आणि त्याच उमेदवाराला दिल्लीला पाठवा, एवढंच मला सांगायचं आहे. काही उमेदवारांच्या तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या पत्रकारांची उत्तरं सुद्धा त्यांना प्रश्न कळाले नाहीत, अशी उमेदवार आपल्याकडे उभे आहेत. म्हणजे काय किती अट्टहास कशासाठी निवडणूक लढवायची? आपल्याला आपण एखादी गोष्ट जबाबदारी घेतोय, ती जबाबदारी पार पाडता आली पाहिजे. केवळ मला खासदार म्हणून मिरवायचंय, मला 2-4 पिढ्यासाठी प्रॉपर्टी कमवायच्या, हा उद्देश नसू नये. एवढंच.
ओके ते शेतकऱ्याचे जे
मी निवडणूक जिंकण्यासाठीच ही निवडणूक लढत आहे आणि मला कल्पना आहे की निश्चित मी या निवडणुकीमध्ये जिंकणार आहे. मला गेले 10 वर्ष मी या मतदारसंघात काम करतोय. ॲडव्होकेट शिवाजी जाधव सर्वांना परिचित आहे, लोकसभेच्या सर्व मतदारांना परिचित आहे. मला कल्पना आहे लोकसभेमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून लढताना किती अडचणी येत असतात, पक्षाची यंत्रणा असते. परंतु मी आता फिरतोय सगळीकडे, कुठल्याही पक्षाचं वारं नाही आहे. ह्या महायुत्या महाआघाड्या यावर जनता खूप नाराज आहे. आज इथे बघितलं तर शेतकऱ्यांचे खूप मोठे प्रश्न, गंभीर प्रश्न आहेत. त्यांच्या व्यथा अजून कोणी समजून घेतलेल्या नाही. त्यांच्या शेतमालाला भाव नाही, खर्चसुद्धा निघत नाही, विमासुद्धा कागदावरच आहे, त्याचा सुद्धा शेतकऱ्यांना फायदा नाही आहे. तरुणामध्ये नैराश्याचं वातावरण आहे, नोकऱ्या नाही आहेत. आज व्यापारी वर्ग खुश नाही आहे. तिथे जर GSTचं अंमलबजावणी असेल किंवा MSME परवा जो त्यांनी नवीन काय नियम आणला आहे ते असेल किंवा डिमॉनिटायझेशन असेल, या सगळ्या गोष्टीमुळं आमचा व्यापारी वर्गही इथे नाराज आहे. आणि मागचे जे इथले काही एक अपवाद सोडले तर काही खासदार असे आहेत की इथे फक्त निवडणुकीच्या वेळेस येतात, परत निवडणुकीला येतात मतदान मागायला आणि पार्लमेंटमध्ये एक शब्दसुद्धा बोलत नाहीत. मौनी खासदार असे आहेत, फक्त भत्ते घ्यायला आणि सह्या करायला असे. मग तुम्हाला असे पक्षाचे प्रतिनिधी तुम्हाला का निवडून द्यायचे आहेत? इतकी महत्त्वाची ही निवडणूक असते. संसद सदस्य, आज संसद सदस्य देशाचा पंतप्रधान होऊ शकतो, देशाचं सरकार निवडून देतो. आज त्याला मतदारसंघाचे प्रश्न तिथे सोडवता येतात. चांगल्या सक्षम जर खासदार असेल तर खूप काही करता येतं. आज हिंगोली जिल्ह्याचा सिंचन अनुशेष आहे, कयाधू नदीवरील बंधारे असतील, मला मोठे मोठे प्रकल्प आणायचे, म्हणजे बरेचशा आमच्या शेतकरी बांधवसुद्धा त्यांना रोजगार मिळेल, 15,000 15-20 हजार रुपये त्यांना नोकरी मिळेल, तरुणांना नोकरी मिळेल. असे बरेचसे माझे मी जाहीरनामा आहे, घरोघर पोचवतोय. त्यामध्ये मी सांगितलंय मला काय काय करायचं आहे खासदार झाल्यावर.
तर आपली.